आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करतो भारतीय जनता पार्टीला, इतर पक्षांना, सगळ्या पक्षांना की आपण सगळे एकत्र येऊया. मी मगाशी म्हणालो की एक जी टोळी आहे भ्रष्ट, या टोळीच्या विरुद्ध आपल्याला त्या ठिकाणी कणकवलीच्या जनतेला वाचवायचं आहे. त्यांचा जो त्यांची जी लूट होते, त्यांना जे अतिशय म्हणजे तुझा पक्ष कुठचा, तुझं काय काम आहे, कसं त्या ठिकाणी मी अडवणार, ते मग बिल्डर असतील, बांधकाम व्यावसायिक असतील, जमीन मालक असतील, या शहरामधली जनता ही या सगळ्या कारभाराला त्या ठिकाणी त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून कुठंतरी परिवर्तन व्हावं आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त शहर व्हावं, हाच या मागची हा सगळा आमचा उद्देश आहे. भारतीय जनता पार्टीला सुद्धा माझी सांगणं आहे की आपण त्या ठिकाणी या शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यावा. आर एस एस असेल, आर एस एसने द्यावा. आम्ही कुठलंही त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण करणार नाही. सर्वसमावेशक सगळ्या लोकांना घेऊन, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना सगळ्या अठरा अठरा पगड जातींना घेऊन त्या ठिकाणी केली, तशा पद्धतीनं आम्हाला एक राज्य, तशा प्रकारची ही सत्ता, तशा प्रकारचं परिवर्तन आम्हाला त्या ठिकाणी करायचं, तशा प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपल्याला या शहरामध्ये त्या ठिकाणी काम करायचं.